नगरच्या पारनेरचे आमदार nilesh lanke आज सकाळपासून पुन्हा चर्चेत आलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक असलेले आमदार nilesh lanke शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. याचं कारण म्हणजे आज nilesh lanke यांनी खासदार अमोल कोल्हेंची पुण्यात भेट घेतली आहे आणि ही भेट घेऊन त्यांनी चर्चा सुद्धा केली आहे. या भेटीमुळे आणि चर्चेमुळे पुन्हा एकदा nilesh lanke शरद पवारांकडे येणार का असं बोललं जात आहे. पारनेरमधील nilesh lanke प्रतिष्ठाननं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवपुत्र संभाजी महाराज या महानाट्याचा प्रयोग नुकताच नगरमध्ये घेतला. यावेळी खासदार कोल्हेंनी दिल्लीत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी नगरमधून लोकनेत्यांनी वाजवावी असं वक्तव्य केलं होतं. अप्रत्यक्षपणे आमदार nilesh lanke यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात येण्याचं निमंत्रणच दिलं होतं आणि त्यानंतर आमदार लंकेंच्या प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दरम्यान आजही शरद पवारांची पत्रकार परिषद पुण्यात सकाळी आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद नेमकी कोणत्या विषयासंदर्भात आहे याबाबतचा खुलासा पक्षाकडनं करण्यात आला नव्हता. त्यामुळे कदाचित nilesh lanke यांचा पक्षप्रवेशच आज होतोय अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. nilesh lanke हे शरद पवार गटामध्ये सहभागी होणार असल्याच्या बातम्यांना शरद पवार गटातील नेत्यांनीही दुजोरा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशाबद्दल नेमकं काय म्हणाले ते आधी ऐका.
आणि या माध्यमातून आज nilesh lanke साहेब येतात, त्यांचं मनस्वी स्वागत, मनस्वी आनंद या ठिकाणी. त्याचं कारण आहे की नगर दक्षिण हा आदरणीय पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे. गेल्या जरी काही जरी झालं असेल तरी नगर दक्षिणची त्रासलेली जनता यावेळेस पवार साहेबांच्या तुतारीचं चिन्ह असणाऱ्या मनुष्यावर त्या समोरचं बटन दाबून या ठिकाणी आम्हाला निश्चित विजयी करेल. आजचा आजची सुरुवात आहे. या माध्यमातून राज्यात आणि देशातली एकूणच पलीकडे गेलेली भ्रमनिरास झालेली बरीचशी मंडळी या ठिकाणी येतील याबाबत माझ्या मनात शंका नाही.
दरम्यान शरद पवारांनी पत्रकार परिषदेच्या दरम्यान निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशाबाबतच्या बातम्या फेटाळून लावल्या. आमदार निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशाबाबतची चर्चा शरद पवारांनी नाकारली असली तरी nilesh lanke यांचा पक्षप्रवेश ऐनवेळी कॅन्सल झाल्या असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. असो, nilesh lanke यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार नाही अशी शक्यता जरी काही काळ गृहीत धरली तरी आमदार लंकेंनी खासदार अमोल कोल्हेंची भेट नेमकी कशासाठी घेतली आणि ही भेट घेऊन बंद दाराआड नेमकी काय चर्चा केली हा प्रश्न सुद्धा अनुत्तरित आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.